व्ह्युअर्स नमस्ते. हा लॉ कॉलेज रोड आहे आणि इथे एक स्पेसिफिक पॉइंटवर रिपोर्टिंग करण्यासाठी मी आलेलो आहे. आपण इथे बघू शकता क्लिअरली, हा जो रोड आहे हा उकरलेला आहे आणि उकरून हे सगळं यांनी इथं साईडला टाकलेलं आहे. या प्रोसेसला मिलिंग म्हणतात. आणि हे काम कोणी केलं आहे तर हे काम पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पुणे महापालिकाने केलेलं आहे. आणि हा पूर्ण अख्खा पट्टा त्यांनी उकरलेला आहे. आणि का उकरलंय तर त्याचा रिझन असं आहे की पुण्यात जानेवारी दोन हजार सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये पुण्यात एक इंटरनॅशनल लेवलच्या सायक्लेथॉन होणार आहे, ज्याच्यात पुणे डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन आणि जे सायकल असोसिएशन आहे जे ऑर्गनाईज करताय ते पार्टनर आहे. आणि याच्यात बाहेरचे फॉरेनचे सायकलिस्ट येणार आहे. आणि हे या बेसवर म्हणजे हे हा इव्हेंट चांगला हो, कारण की चार टप्प्यात हा इव्हेंट होणार आहे. अंदाजे पूर्ण पुणे जिल्ह्यात मुळशीपर्यंत म्हणजे चार टप्प्यात ही सायकलिंग होणार आहे. आणि महाराष्ट्रात जवळपास सातशे सातशे किलोमीटरचा जे एरिया आहे या सायकलिंगमध्ये कव्हर होणार आहे. याच्यात जे लोक चांगलं प्रदर्शन करणार त्यांना बहुतेक ऑलिम्पिकमध्ये पण संधी मिळणार आहे अशी चर्चा आहे. फॅक्ट्स let's see काय होतं. बट हा रोड तिथे तुम्ही बघितलं मिलिंग केलं आणि आता हे बघा, हे जे पेंडिंग आहे जे आता मिलिंग होणार आहे. खड्डे आहे का इथे? तर खड्डे नाहीये. लांबपर्यंत दाखवा कॅमेरामध्ये, खड्डे आहे का? तर खड्डे नाहीये. तर मला हे कळत नाहीये, म्हणजे महापालिका एकदम जे जिथे चांगले रोड आहे तिथे मिलिंग करताय आणि या इकडे परत जिथे खरंच रोडचा प्रॉब्लेम आहे, जिथे इश्यूज आहे तिथे काहीच नाही आहे. तिथे ऍज it is सोडणार, तिथे काहीच नाही करणार. तर रोड डिपार्टमेंट जे पावसकर साहेब आहे किंवा मनपा रोड डिपार्टमेंट जे आहे ते चाललं तरी काय इथं? म्हणजे तुम्ही इथं मिलिंग केलंय कारण की इंटरनॅशनल लेवलची सायकलिंग कॉम्पिटिशन आहे, पुणे मनपा त्यासाठी सज्ज आहे, सगळं बरोबर आहे. पण हे चमकूगिरी आपली बंद का होत नाहीये जिथे खरंच लोकांना त्रास आहे? परवा हायकोर्टनी म्हटलंय की जे लोक अशा खड्ड्यांमुळे रोड ऍक्सिडेंटमध्ये गेले त्यांना अंदाजे सहा एक लाख रुपयाचं कॉम्पन्सेशन सरकारने द्यायला पाहिजे. तुम्ही पुण्यात कुठेही बघा, चेंबर जिथे जिथे आहे रोडवर पन्नास ते साठ टक्के चेंबर जे आहे ते प्लेन नाहीये, तिथे प्रॉब्लेम आहे. तिथे मनपाचं लक्ष नाहीये. म्हणजे तिथे तुम्हाला ऍप पाहिजे, पुणेकरांनी तुम्हाला सांगायचं की बाबा इथे खड्डा आहे, इथे प्रॉब्लेम आहे. आणि जिथे चांगलं प्लेन रोड आहे तिथे तुम्ही मिलिंग करणार. या प्रोसेसला मिलिंग म्हणतात. उकरण्याचं जे प्रोसेस आहे याला मिलिंग म्हणतात. मिलिंग करून इथे तुम्ही इथे रोड आहे बट इथे परत नवीन रोड बांधणार. का बांधणार? कारण की इंटरनॅशनल लेवलचं जे सायकलिंग लेवलची जे सायकलिंग स्पर्धा होणार आहे त्यासाठी जे काय सरफेस लागतं त्यासाठी अ, ज्या टाईपचं फ्रिक्शन पाहिजे सायकलिंग करताना ते तुम्ही या रोडवरनं देऊ शकत नाही, म्हणून त्या स्टँडर्डचे रोड बनवायचे. पण सायकलिंग स्पर्धा जानेवारीमध्ये, मग हे सगळं जे रोड, अ, डेव्हलपमेंटचं जे काम आहे, म्हणजे एवढे सहाशे किलोमीटर, त्यापैकी, अ, अ, पुणे मनपाकडनं अंदाजे पंच्याहत्तर किलोमीटरचा, अ, रोड डेव्हलप करण्यात येणार आहे, म्हणजे चांगलं परत करण्यात येणार आहे. मग इथे तुम्ही करू शकले असते ना परवा, म्हणजे पाऊस सुरू झाला जूनमध्ये तेव्हा तुम्ही करू शकले असते ना, की तुम्हाला कॉन्फिडन्स नाहीये की एकदा केलं की ते दोन महिने एक महिने तो रोड राहणार आहे की नाही. जानेवारीसाठी तुम्ही करताय, मग दोन महिने पूर्वी केलं असतं तर लोकांना त्रास नाही झाला असता ना. किती खड्डे, किती लोक पडले. तुम्ही आजही ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला जाऊन बघा, कितीतरी टू व्हीलरवाले मागच्या तीन चार महिन्यात पावसामुळे पाणी सांडले, त्यामुळे ते पडले आणि त्यांना, अ, अ, इजा झाली आहे. बऱ्याच लोकांचे हात किंवा पाय फ्रॅक्चर सुद्धा झाले. इंटरनॅशनल लेवलची सायकलिंग स्पर्धा होणार आहे, त्यासाठी पुण्यानी चमकायला पाहिजे. सर्वसामान्य जे नवीन तेवीस गावात राहतात तिथे रोडची काय दशा आहे किंवा काय सिच्युएशन तुम्ही बघितलं का? ते सोडा, इथं, इथं सुद्धा म्हणजे हे मेन रोडला लागून जे खड्डे आहे इथे कॉर्पोरेशनचा लक्षच नाही आहे. म्हणजे हे तर असं झालं की फॉरेनर्सला दाखवण्यासाठी किंवा इंटरनॅशनल लेवलला पुणे किती ग्रेट आहे, सांस्कृतिक राजधानी म्हणून आपण ग्रेट आहोतच, बट पीएमसी किती ग्रेट आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही रोड करताय आणि लोक जिथे रोज पडतात, जिथे रेग्युलर खड्डे आहे तिथे तुमचं लक्षच नाही आहे. बघूया पुणे कॉर्पोरेशन खरंच त्यांना जाग येते की नाही येते, तर यावर या, या सिच्युएशनवर ऍक्शन केव्हा घेणार. NewsDotz करिता टीकम शेखावत.